मी आता ही खिडकी उघडू शकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ भिजत घातलेली आहे.
जय हनुमान ज्ञान गुण सागर.
सगळे मक्याचे दाणे माझे सोलून झालेले आहे. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं संध्याकाळच्या पाच वाजता स्वागत आहे. तर आत्ता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आता मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे आणि तुम्हाला दाखवते घड्याळात किती वाजलेत. तर इथे तुम्ही बघू शकता पाच वाजायला पाच मिनटं कमी आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे तुम्ही बघू शकता मी चहा ठेवलेला आहे आणि चहा उकळलेला पण आहे. आता चहा गाळून घेते मी. आणि इथे तुम्ही बघू शकता मला थोडीशी भूक लागलेली आहे, त्यामुळे मी इथे बिस्किट पण घेतलेले आहेत, मारीगोल्ड. तर चला मंडळी, आता मी चहा पिऊन घेते. आता मी बसते खाली. तर या मंडळी चहा बिस्किट खायला. पहिला घोट चहाचा घेते. मस्त. जेव्हापासून मी चहामध्ये दूध घालत नाही तेव्हापासून मला चहा प्यायला आवडायला लागला आहे, कारण याच्यामुळे अजिबात ॲसिडिटी होत नाही आणि चहा पिल्यामुळे मला फ्रेश पण वाटतं. तर आता सध्या तर पावसाळा चालू आहे, कधी पाऊस पडला किंवा थंड वाटलं तर मी अशा पद्धतीने चहा करून पिऊ शकते. कुठलाही साईड इफेक्ट्स मला आत्तापर्यंत झालेला नाही आहे. परंतु जेव्हा पण मी दूध घालून चहा पिते तेव्हा मला पित्ताचा त्रास व्हायला लागलेला आहे. त्यामुळे असा चहा पिणे एकदम बेस्ट आहे माझ्यासाठी तरी. तर चला आता बिस्किट पण खाते. आणि याच्यामध्ये बिस्किट बुडवून जरी खाल्लं आपण तरी खूप छान टेस्टी लागतं, असं काय वेगळं लागत नाही, मस्त लागतं. तर चला आता मी चहा पिऊन घेते. तर आता मी आलेली आहे गॅलरीमध्ये आणि तुम्हाला बाहेरचं दृश्य दाखवते. आता घड्याळात वाजलेत सहा आणि मस्त वातावरण झालेलं आहे. पाऊस नाही पडत आहे, वारा सुटलेला आहे फक्त आणि आकाश एकदम निरभ्र झालेलं आहे. पण थोडे थोडे काळे ढग पण आहेत, पाऊस पण पडू शकतो, काही सांगता येत नाही. परंतु वाऱ्यामुळे पाऊस पडता पडता थांबतोय. आणि चला मंडळी, आता मी जरा फ्रेश होते आणि फ्रेश होऊन मला बाहेर पडायचं आहे. आज वार आहे शनिवार, तर आता शनिवार असल्यामुळे मी आता शनी मंदिरात जायचं आहे मला. तर चला तर चला मंडळी, आता मी निघालेली आहे शनी मंदिरात. शनी मंदिरात जाण्यापूर्वी अजून एक माझं काम आहे, ते मी काम करते आणि नंतर भेटू आपण मंदिरामध्ये.
तर तुम्हाला तर माहितीच आहे, शनी मंदिरामध्ये महिलांना प्रवेश नसतो, त्यामुळे इथे मी तेल आणि हार घेतलेला आहे.
जाणार आहे आतमध्ये,
तर या दादांना मी तेल व्हायला सांगितलेलं आहे.
जाणार आहे.
तर हे शनी मंदिर सोसायटीच्या आतमध्येच आहे, पण तरीसुद्धा इथे भरपूर असे कुत्रे आहेत आणि त्या कुत्र्यांची मला खूप भीती वाटते, कारण एकाच वेळी दहा बारा कुत्रे यांच्या बिल्डिंगमध्ये नेहमी असतात आणि त्यामुळे मला नेहमी इथे जायला खूप भीती वाटते, कारण ते आजूबाजूला उभेच असतात. आजूबाजूला कुत्रे भरपूर आहेत. तर चला मंडळी, आता मी घरी निघालेले आहे. शनीचं मस्त दर्शन झालेलं आहे. तर मंडळी, मी घरी आलेली आहे आणि आता हातपाय तोंड धुते आणि दिवा लावून घेते. चला, संध्याकाळचे सात वाजायला पाच मिनिटं कमी आहे आणि आता इथे माझी दिवाबत्ती झालेली आहे. तर आता शुभंकरोती म्हणून घेते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर रामदूत अतुलित बलधाम अंजनी पुत्र पवन सुत नाम महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी. तर मंडळी, उद्या मला नाश्त्याला आणि जेवणामध्ये पण डोसाच बनवणार आहे. तर त्यासाठी मी आज दुपारीच तांदूळ आणि डाळ भिजत घातलेली आहे. तर तुम्हाला दाखवते.
तर इथे तुम्ही बघू शकता.
डाळ भिजत घातलेली आहे, पोहे आणि याच्या खाली तांदूळ आहेत.
आणि तांदळामध्ये मी मेथ्या मिक्स केलेल्या आहेत. मेथ्यामुळे आणि पोह्यामुळे आपलं जे पीठ आहे ते छान हलकं फुलकं होतं, तर खूप छान होतात. तर तुम्ही कशा पद्धतीने इडलीचं पीठ किंवा डोश्याचं पीठ तयार करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर
चला आता रात्रीचा स्वयंपाक मला माहिती नाही मी काय करणार आहे, कारण अजून काही ठरलेलं नाही आहे.
तर बघू.
आता काय करायचं आहे अजून माझं ठरलं नाही. आता सुरुवातीला मी पहिले मका जो आहे तो सोलून घेणार आहे आणि मका कुकरला लावणार आहे, कारण सकाळी माझं मक्याचं काम झालंच नाही.
तर चला मंडळी, मी आता मका सोलायला घेतलेला आहे. मक्याचे दोन भाग केलेले आहेत आणि त्यानंतर आता अशा पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने हे बघा, हे मक्याचे दाणे काढते. एकदम सोप्या पद्धतीने हे निघतात. तर चला पटपट पटपट काढून घेते, वेळ लागत नाही. हे बघा अशा पद्धतीने काढायचं.
तर चला मंडळी, आता सगळे मक्याचे दाणे माझे सोलून झालेले आहे आणि आता मी हे कुकरला लावून घेणार आहे. आणि रात्रीच्या जेवणामधला मेनू माझा ठरलेला आहे, मस्त वरण भात करायचा आणि सोबत जो मका आहे तो सुद्धा वाफवून घ्यायचा आहे.
तर मंडळी इथे बघू शकता जस्ट लाईट गेली, कारण बाहेर खूप सोसाट्याचा वारा सुटलाय. हे बघा, बापरे, खूप जोराचा वारा सुटलाय. आणि आता वाजलेत आठ दहा झालेले आहेत. आणि आता मी इथे कुकर लावते, आता तुम्हाला काही दिसणार नाही. तर आता मी इथे टॉर्च लावून पटकन कुकर लावून घेते.
इथे मी लास्ट बेडरूममध्ये आलेले आहे आणि बाहेर तर मस्त प्रकाश वाटतोय कॅमेऱ्यामधून, परंतु अंधार झालेला आहे, बघू शकता. कॅमेऱ्यामधून तर बाहेर प्रकाश वाटतोय, कारण काय काय ठिकाणी लाईट्स आहेत. खूप जोराचा वारा सुटलाय बघा. मी आता ही खिडकी उघडू शकत नाही, नाहीतर सगळं पाणी आतमध्ये येईल. मस्त पाऊस पडतोय. तर चला पटपट आता मी कुकर लावून घेते.
तर मंडळी
आणि हे कुकरमध्ये खाली डाळ लावलेली आहे आणि वरती इथे मी मक्याचे दाणे घातलेले आहेत. यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद घातलेली आहे. तर आता याचा कुकर लावून घेते मी. तर इथे याचा कुकर लावलेला आहे आणि आता आपण तांदळाचा पण कुकर लावून घ्या. एका छोट्या कुकरमध्ये नुसता तांदूळ लावलेला आहे.
तर इथे
मी दोन्ही कुकर लावून घेतलेले आहेत आणि मग आता शिट्ट्या झाल्या की थोडंसं थंड झाल्यानंतर मी वरण फोडणी घालणार आहे. तर मंडळी, मी तुम्हाला अंधारात दिसते की नाही माहिती नाही मला. इथे टॉर्च लावलेला आहे, म्हणजे दुसऱ्या मोबाईलचा टॉर्च लावलेला आहे. तर चला आता चार शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आहे मला. तर मंडळी नऊ वीस झालेले आहे आणि लाईट आलेले आहेत आणि इथे माझी डाळ पण झालेली आहे, म्हणजे वरण झालेलं आहे, मस्त असं वरण झालं आहे. आणि इथे मका पण छान वाफला गेलेला आहे. तर यातला थोडासा मका मी महेश आणि केतूला दिलेला आहे खायला. त्यात मीठ, तिखट आणि मस्त असं लिंबू पिळलेलं आहे आणि मी असंच खाते. असा नुसता पण खूप छान लागतो.
एकदम भारी लागतो. आता डाळ झाली आहे, भात रेडी आहे. आता दोघांची ताटं करते आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत जेवते. चला तर मंडळी, आमची जेवणं वगैरे झालेली आहेत आणि आजचा छोटासा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.